जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे हडपसर येथील युवा नेतृत्व कमलेश आबासाहेब कापरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने अभिष्टचिंतन सोहळा हडपसर येथे संपन्न झालाय. या निमित्ताने लाडक्या बहिणींना मोफत साखर वाटप करण्यात आली. यावेळी हजारो महिलांनी याचा लाभ घेतलाय. यावेळी कापरे यांनी जबरदस्त शक्ती प्रदर्शन करून निवडणुकीचे आव्हान स्वीकारले. प्रभाग क्रमांक 16 मधील सर्व नागरिकांनी उपस्थित राहून मोठी गर्दी करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून हडपसर विधानसभा मतदारसंघातील आमदार चेतन तुपे पाटील यांनी बोलताना सांगितले की कमलेश आबासाहेब कापरे यांनी माझ्या निवडणुकीत मला खंबीर साथ दिली. माझ्या विजयाच्या मागे मोठा वाटा हा कमलेश आबासाहेब कापरे यांचा आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम आम्ही करत आहोत, असे मत आमदार चेतन तुपे पाटील यांनी यावेळी जनता न्यूजवर व्यक्त केले.
हडपसर गावातले अनेक मान्यवर आणि मातब्बर नेते सर्वपक्षीय या वाढदिवसासाठी उपस्थित आहेत. त्याच्यावरून त्यांच्या जनसंपर्काची आणि त्यांच्या मनमिळावी वृत्तीची आपल्याला प्रचिती आहे. एक अतिशय आनंदी आणि शांत असा कार्यकर्ता म्हणून कमलेशजींची सगळ्यांना ओळख आहे. त्यांनी मागच्या विधानसभेत माझ्यासाठी हडपसरमध्येच नव्हे तर पण संपूर्ण मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळं अतिशय चिकाटीने काम करणारा हा कार्यकर्ता आहे आणि अशा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जनतेचा विकास निश्चित होत असतो. त्यामुळे पुढच्या काळात कमलेश सारखे कार्यकर्ते या हडपसर परिसराच्या विकासात योगदान देतील अशी मला निश्चित खात्री आहे.
कृषी विभागाचे माजी अधिकारी आणि आमचे गुरुवर्य जगताप साहेब, आपले सहर्ष असं स्वागत.
मी सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो, त्यांना श्रेष्ठ चिंतितो, त्यांना दीर्घायुष्य लाभावं, उत्तम आरोग्य लाभावं, त्यांच्या हातून जनतेच्या कल्याणाची कामं घडत आणि त्यांचं सामाजिक आणि राजकीय वाटचाल ही अतिशय
चिंतन सोहळ्यासाठी म्हणजे माझे स्वतःचे चिरंजीव कमलेश भैया कापरे यांचा वाढदिवस आज साजरा होत असताना आमदार चेतनजी तुपे पाटील या ठिकाणी उपस्थित आहे. शैलेश दलाल साहेब, बंडू शेठ सोनवणे, दीपक विसावे असे अनेक कार्यकर्ते आहेत. गेले मी 35 वर्ष राजकारणात आहे. राजकारणात असताना अनेक समाजात उपयोगी कामं केलेली आहेत आणि आजही प्रभाग 16मध्ये आम्हाला जर उमेदवारी दिली तर ह्या भागाचा विकास चांगलं सारखं करून दाखवायची कमलेश भैया ताकद आहे. आणि त्याच्या मागं त्याचे आई वडील, आई माजी नगरसेवक आहे, मी शारदा बँकेत विद्यमान संचालक आहे, व्हाईस चेअरमन म्हणून काम केलेलं आहे, अनेक लोकांना कर्ज पुरवठा केलेला आहे. त्याचं फळ या इलेक्शनमध्ये लोकांनी एकदा मतदान करून परत एकदा ही पुणे महानगर पाठवण्याची संधी कमलेश भाई.
आपलंही सहर्ष असं स्वागत. गौरवशेठ गायकवाड, आपलंही सहर्ष असं स्वागत. प्रशांत खराडे, आपलंही सहर्ष असं स्वागत.
गौरव टिळेकर सहर्ष स्वागत. अजय सिन्नरकर, आपलंही सहर्ष असं स्वागत. जितेंद्र जगन्नाथ.
हडपसरचे आमदार माननीय चेतनदादा तुपे पाटील, तसेच साधना बँकेचे संचालक आबासाहेब कापरे, माजी नगरसेविका विजया कापरे, माजी सर्व मित्रपरिवार यांनी आज वाढदिवसाचं आयोजन केलं. या ठिकाणी आपण महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी मोफत साखर वाटप ठेवलेली आहे. तुमच्याकडे येणाऱ्या सर्वच मित्रपरिवाराचं आपण तुम्ही सर्वांनी बघितलं असेल, आपण स्वागत केलेलं, मोठ्या प्रमाणात मित्रपरिवार आलेला आहे, त्यांनी सर्व नियोजन केलेलं आहे. पक्षाचे सर्वोच्च नेते बोलले त्याप्रमाणे जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्यच राहील. आम्ही कायमच समाजकार्यात राहिलेलो आहे, त्यामुळे त्याप्रमाणे आम्ही कायमच काम करत राहू. तर सर्वच म्हणतात विकास विकास, आपण विकासाच्या पुढे जाऊन काहीतरी करायचं, आपली स्मार्ट सिटी वगैरे त्यामध्ये आपण निश्चितच लक्ष घालू. याची हडपसरचे ट्रॉफिक बघितलं, हे सर्व त्याच्यावर भरपूर प्रश्न आहेत, त्यावर नक्कीच मार्ग काढू.
एक तरुण सहकारी, चांगला कार्यकर्ता आहे.
आपलंही सहर्ष असं स्वागत.
ज्यावेळेस त्याची आई नगरसेविका होती सौ विजयाताई कापरे, त्यावेळेस त्यांनी त्यांच्यासाठी चांगला फिरला, चांगलं काम केलं आणि त्यांच्या माध्यमातून तो समाजकार्यात प्रसिद्ध झाला.
मकरंद भोसले, आपलंही सहर्ष असं स्वागत.
आणि म्हणून त्याच्या वाढदिवसानिमित्त मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने शुभेच्छा द्यायला आलो. शुभेच्छा देत असताना या तरुणांचं, असे तरुण जर चांगल्या पद्धतीने समाजाची सेवा करत असेल तर नक्कीच त्यांनी पुढे यावं आणि त्याला पुढे येण्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा.
साखरेचे चेअरमन गंगाधर कारभोर, आपलंही सहर्ष स्वागत.
आज या ठिकाणी समाजात वावरणारा युवा नेतृत्व माननीय कमलेश आबा कापरे यांचा अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम आणि या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या वडिलांचा वारसा कायम पुढे घेऊन चालणार युवा नेतृत्व आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेला जनसमुदाय, त्यांच्या कामाचं ते प्रतीक म्हणून त्यांची जी आबांची प्रेरणा घेऊन चालणारे कमलेश दादा, त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांच्या खूप खूप आमच्या जंगले परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील कार्य असंच सतत कायम राहत जावं, त्यांचं जनसेवेक आणि समाजकार्य असंच कायम राहत राहो, त्यांच्या मनातील ज्या इच्छा आकांक्षा असतील त्या नक्कीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
मनीष जावळकर, आपलंही सहर्ष स्वागत. नानाशेठ काळे, आपलंही सहर्ष स्वागत.
खूप मी जंगले परिवाराच्या वतीने त्यांना एवढ्याच शुभेच्छा देते, व्हावे त्यांनी शतायुषी, व्हावे त्यांनी दीर्घायुषी, हीच आमची इच्छा.
बाळासाहेब जाधव, आपलंही सहर्ष असं स्वागत.
आमच्या जंगले परिवाराच्या वतीने कमलेश दादांना खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आयोजित केलेला आहे. कमलेश नेहमीच वेगवेगळे उपक्रम या हडपसर पंचक्रोशीमध्ये राबवतो. आरोग्य शिबिर असेल किंवा इतर गरजूंना मदत करण्याचं काम कमलेशच्या माध्यमातून त्याचे वडील साधना
लालाशेठ सोनवणे, आपलंही.
सहर्ष स्वागत.
त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते आई तुळजाभवानी प्रार्थना करतो की असेच त्याचं उज्ज्वल राहो, एवढीच या ठिकाणी विनंती.
सर्वप्रथम युवा नेते कमलेश कापरे यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी ज्या ज्या इच्छा मनात असतील ते ईश्वर पूर्ण करो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आबांच्या नंतर एक चांगलं नेतृत्व कापरे घराण्यात तयार झालेलं आहे. गेली अनेक वर्ष मी त्यांना काम करताना बघतोय. आत्ताच नुकतीच विधानसभेची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये खूप चांगलं काम करताना मी त्यांना पाहिलेलं आहे आणि म्हणूनच येणाऱ्या ज्या काही संधी असतील ते त्यांना मिळो आणि त्यांची इच्छा पूर्ण करो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नानासाहेब कामठे आपलंही सहर्ष स्वागत. सुनील शिंदे आपलंही सहर्ष स्वागत. गणेश हजारे आपलंही सहर्ष स्वागत.
मी हडपसर विधानसभा अध्यक्ष वैष्णवी जाधव आणि आज कमलेश आबा कापरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे.
महेश सुतार आपलंही सहर्ष स्वागत.
त्यासाठी त्यांनी जी काही तयारी केलेली आहे, आज इथं हजारो पब्लिक इथे जमा झालेला आहे आणि त्यानिमित्तानं गोरगरिबांना साखर वाटपाचा सुद्धा हा कार्यक्रम केलेला आहे.
आमचे सहकारी कुलकर्णी काका आपलंही सहर्ष स्वागत.
तर अतिशय छान आणि कौतुकास्पद गोष्ट आहे. मला फक्त ह्या वाढदिवसानिमित्त एकच सांगूशी वाटतं की आता हे जे इथं पब्लिक आहे तर मतरूपींनी त्यांना आशीर्वाद द्यावे, कारण की त्या इच्छुक उमेदवार आहे, तर मतरूपी आशीर्वाद त्यांना नक्कीच मिळावं अशी मी आशा आणि अपेक्षा व्यक्त करते.
कमलेश आबा कापरे यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि एक सुशिक्षित आणि एक तरुण असा आमचा मित्र आहे, तरी त्याच्या येणाऱ्या काळात त्याला त्याच्या इच्छा, मनातील इच्छा पूर्ण हो असे मी होले कुटुंबियांकडून आणि माझ्याकडून शुभेच्छा.
तर कापरे परिवार आपल्या हडपसरच्या राजकारणामधून पहिल्यापासूनच सक्रिय आहे आणि आज आपल्या सर्वांचा सहकारी कमलेशजी कापरे याचा वाढदिवस, त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज त्यांनी इथं सर्वसामान्यांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे. आत्ताच आमचे मित्र नितीन तात्या होले यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना येणाऱ्या आयुष्यात यश, बल, बुद्धी, आयु, आरोग्य, धन संपत्ती मिळो. त्याचप्रमाणे त्यांच्या असणाऱ्या राजकीय, सामाजिक सर्व इच्छा पूर्ण होत अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि आपणा सर्वांच्या वतीने त्यांना अगणित अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणीचे मित्र श्री कमलेश आबा कापरे यांचा जन्मदिवस सोहळा आहे. यांच्या निमित्ताने गोरगरीब महिलांना व तरुणांना साखर वाटपाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. त्यांच्या भावी आयुष्याला सुखाचं, त्यांचं भविष्य सुखाचं, समाधानाचं व भरभराट जावं अशी श्री दत्त महाराजांनी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांनी आज जो कार्यक्रम ठेवला आहे महिलांना साखर वाटप वगैरे, हा अत्यंत
चांगला कार्यक्रम आहे की जेणेकरून लाडक्या बहिणींना जसं सरकारने योजना केल्या तसं त्यांनी लाडक्या बहिणींसाठी साखर वाटप ठेवले आहे. मी त्यांना या त्यांच्या येणाऱ्या काळामध्ये भरपूर अशा शुभेच्छा देतो वाटचालीस पुढच्या, आणि सगळ्या माझ्या मित्रपरिवार, आमच्या वंदे मातरम मित्रमंडळाकडनं त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
यावेळी आमदार चेतन तुपे पाटील, माजी महापौर वैशाली बनकर, माजी नगरसेवक योगेश बापू ससाणे, नगरसेवक बापू आबा तुपे, माजी नगरसेविका उज्ज्वलाताई जंगले, माजी नगरसेविका रंजनाताई पवार, शंतनू जगदाळे, विजय देशमुख, सुनीलदादा बनकर, संदीप नाना तुपे, साधना बँक चेअरमन वंदनाताई काळभोर, सन्मित्र बँकेचे चेअरमन गणेशदादा फुलारे, उल्हास भाऊ तुपे, दत्तात्रय भाऊ तुपे, प्रशांत पवार, अजिनाथ मामा भोईटे, त्याचप्रमाणे शिवाजी होले, विक्रम टिळेकर, संदीप भाऊ दळवी, नितीन आरू, संजय शिंदे, सागरराजे भोसले, विद्याताई होडे, विठ्ठल विचारे पाटील, तसेच नितीनदादा गावडे, रमेश काकडे, बाळासाहेब सुर्वे, त्याचप्रमाणे संजय सपकाळ, आसिफ मन्यार, अमित भाऊ घुले, ॲड KT आरू, त्याचप्रमाणे महेंद्र बनकर, रामदुलारी साहू, महेश जगताप, कैलास हिंगणे, शांताताई गोंधळे, बंडूशेठ सोनवणे, हेमंत वाडकर, दीपक इसावे, सतीश अल्हाट, तुषार आरणे, तसेच राजू शिवले, कल्याण कोहिनुरे, निलेश म्हैसने, चेतन जगताप, त्याचप्रमाणे सुशील जाधव, बाळासाहेब तुपे, चिकू वाडकर, त्याचप्रमाणे विशाल कर्ण, अनिकेत बनसोडे, सोमनाथ म्हेत्रे, अमोल दुगाने, दिलीप भोंगळे, किशोर कांबळे, बंडू सोनवणे, तसेच लाला सोनवणे, हितेश केदारी, हानू जाधव, सॅमसंग मॅसी, अभिजित परदेशी, योगेश सातव, तसेच शिवाजी कापरे, प्रशांत कापरे, स्वप्नील भाऊ तुपे, विजय सिन्नरकर, सुजित माने, ऋषिकेश इनामके, त्याचप्रमाणे रोहन पगडे, अक्षय कांबळे, बारीक जगताप, मनोज माकर, तसेच योगेश पवार, अजय सिन्नरकर, सुहास देशमाने, अक्षय देवकर, ईशान लडकत, दिनेश रासकर, निलेश खराडे, तसेच योगेश भंडारी, दादू काळभोर, निलेश नगिने, पलाश बोरावके, त्याचप्रमाणे गिरीश दळवी, राहुल दस, निलेश कापरे, तेजस कापरे, तसेच बंटी कापरे, तसेच कमलेश आबासाहेब कापरे मित्रपरिवार हा मोठ्या संख्येने उपस्थित होता. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.